डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे लोकभ्रम. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 17 जानेवारी 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. लोकांना आपल्या नेमक्या गरजाच कळलेल्या नाहीत असं दुर्दैवानं म्हणावं लागतं. लोकांना विद्यालयापेक्षा देवालय महत्वाची वाटतात. मंदिरांसाठी होणाऱ्या वर्गण्यांचे आकडे बघा आणि त्याच ठिकाणी पडक्या सडक्या जिल्हा परिषदेच्या शाळांना जो लोकसहभाग दिला जातो त्याचे आकडे बघा. यावरून आपल्याला लक्षात येईल की लोकांना विद्यालयांपेक्षा देवालय महत्वाची वाटतात. आपल्याकडे नीट बघितलं तर अनेक शाळा, प्राथमिक शाळा आज उघड्यावरती भरताना दिसत आहेत. म्हणजेच लोकांना आपल्या गरजा कोणत्या हे नीटपणे कळालेलं नाही किंवा ते कळू दिलं जात नाही. याच संदर्भानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे लोक भ्रम. लोकांना बहिकवण्याच्या खेळ्या अजून टळल्या नाहीत. लोकांना बहिकवण्याच्या खेळ्या अजून टळल्या नाहीत. लोकांना अजून आपल्या खऱ्या गरजा कळल्या नाहीत. लोकांना अजून आपल्या खऱ्या गरजा कळल्या नाहीत. खऱ्या गरजा कळल्या नाहीत. पुन्हा एकदा पहिलं कडवं. लोकांना बहिकवण्याच्या, बहिकवणं नादी लावणं, वेगळ्याच दिशेला घेऊन जाणं. लोकांना बहिकवण्याच्या खेळ्या अजून टळल्या नाहीत. लोकांना बहिकवण्याच्या खेळ्या अजून टळल्या नाहीत. लोकांना अजून आपल्या खऱ्या गरजा कळल्या नाहीत. लोकांना अजून आपल्या खऱ्या गरजा कळल्या नाहीत. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. लोकांच्या खऱ्या गरजा. लोकांच्या खऱ्या गरजा लोकांना कळू दिल्या जात नाहीत. लोकांच्या खऱ्या गरजा लोकांना कळू दिल्या जात नाहीत. लोकांच्या श्रद्धा आणि अंधश्रद्धा थोड्याही ढळू दिल्या जात नाहीत. लोकांच्या श्रद्धा आणि अंधश्रद्धा थोड्याही ढळू दिल्या जात नाहीत. थोड्याही ढळू दिल्या जात नाहीत. पुन्हा एकदा सदर वात्रटिकेचं दुसरं कडवं. लोकांच्या खऱ्या गरजा लोकांना कळू दिल्या जात नाहीत.
लोकांच्या खऱ्या गरजा लोकांना कळू दिल्या जात नाहीत. लोकांच्या श्रद्धा आणि अंधश्रद्धा थोड्याही ढळू दिल्या जात नाहीत. लोकांच्या श्रद्धा आणि अंधश्रद्धा थोड्याही ढळू दिल्या जात नाहीत, थोड्याही ढळू दिल्या जात नाहीत. सदर वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, या सोडून पुढच्या जन्माची, या सोडून पुढच्या जन्माची लोकांना आशा दाखवली जाते. या सोडून पुढच्या जन्माची लोकांना आशा दाखवली जाते आणि पुढच्या जन्माच्या तरतुदीची या जन्मी किंमत चुकवली जाते. पुढच्या जन्माच्या तरतुदीची या जन्मी किंमत चुकवली जाते. या जन्मी किंमत चुकवली जाते. पुण्य गोळा करा, मोक्ष मिळेल, पुढचे जन्म चांगला जाईल. म्हणून सदर वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा, या सोडून पुढच्या जन्माची, या सोडून पुढच्या जन्माची लोकांना आशा दाखवली जाते. या सोडून पुढच्या जन्माची लोकांना आशा दाखवली जाते आणि पुढच्या जन्माच्या तरतुदीची या जन्मी किंमत चुकवली जाते. पुढच्या जन्माच्या तरतुदीची या जन्मी किंमत चुकवली जाते. या जन्मी किंमत चुकवली जाते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं लोक भ्रम. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.